स्माईल करा, स्माईल करा.
काय सांगाल, सध्या पिचकाऱ्या कसे दर आहे आणि कशी मागणी त्यांना?
पिचकारी एकदम स्वस्त दरात आहे आपल्याकडे. टँकवाली, एअरवाली, बलून आहे, कलर आहे वेगवेगळ्या प्रकारचे, हर्बल कलर, साधे कलर, 500% कलर. आपल्याला 2 वर्ष झाले आता या सीझनला आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला भेटला यावर्षी.
बरं, मागणी कोणत्या पिचकारीला जास्त आहे?
सगळ्याच पिचकाऱ्याला, टँकवाली, साधीवाली.
काय वाटतं मग, गेल्या वर्षीपेक्षा दर कसे आहे?
गेल्यापेक्षा दर एकदम कमी आहे यावर्षी.
काय नाव?
किशोर वडगावकर.
काय सांगाल तुम्ही, सध्या रंगाचे आणि पिचकारीचे दर कसे आहे?
नॉर्मल दर आहे, मागच्या वर्षीप्रमाणे एक 10% वाढलेली आहे दर. जास्त म्हणजे जास्त दर वाढलेले नाही आणि एक आपण चांगलं विकतोय.
सध्या गिराईक कशी आहे?
मार्केटमध्ये जास्त उठाव नाही आहे. लोक म्हणजे जे पहिले घ्यायचे चांगलं ते आता कमी कमी घेत आहे, महाग झाले म्हणून थोडे.
किती टक्के महाग आहे?
एक 10 टक्क्यांनी वाढलेले आहे रेट तरी.
म्हणजे रंगामध्ये आहे का पिचकारीमध्ये?
नाही, दोन्हीमध्ये 10 ते 15% वाढ झालेली आहे. तर त्यामुळे थोडं लोक म्हणजे कमी घेत आहे.
कोणते? बोलत नाही.
कुठे प्रेम घरी का?
घरी आहे.
पिचकारी घेतली आणि कसा रंग खेळणार तो?
अशी.
हे दाखव.
काय वाटतं, होळी कशी खेळणार? कोणत्या रंगानं पिचकारी खरेदी केलेली आहे? काय वाटतं आपल्याला, दर कसे आहेत आणि मुलांना कोणती पिचकारी घेतली?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि पिचकारीही घेतलेली आहे सध्याला. आणि ही होळी मागच्या होळीपेक्षा जरा चांगली आणि आनंदाची होळी वाटते.
आणि
कशाचा?
तर रंगाबद्दल काय वाटतं आपल्याला?
रंगाबद्दल सगळेच रंग चांगले आहेत.
दर कसे आहे?
दर, रंगांचा दर पण व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
यावर्षी होळी कशी खेळणार?
होळी यावर्षी आपण कमी कोरडी होळी खेळणार आहे. पाण्याचा बिलकुल आपण हे करणार, पाणी वाई घालणार नाहीये. आपली ऑर्गॅनिक आणि नैसर्गिक होळी खेळणार आहे यावेळेस.
आज रंग खरेदी करत आहात, रंगाचे दर कसे आणि काय वाटतं यावर्षी होळी?
आता ह्या वर्षी रंगाचे भाव वाढलेले आहेत, परंतु आटोक्यात आहेत, इतके पण वाढलेले नाहीत. होळी सोयीस्कर होऊ शकते आणि विनंती आहे लोकांनी की कोरडाच रंग खेळावा, जेणेकरून, कारण ह्या वर्षी पाण्याची पण फार टंचाई आहे. तर लोकांना इतकीच विनंती की कोरडा रंगच खेळा.
दर किती वाढलेले वाटतात?
दर जास्त वाढलेले नाहीत, इतका काही फरक पडलेला नाही आणि खेळणाऱ्यांना रंग भाव जरी वाढले तरी काही फरक पडणार नाही. ऑरेंज, लाल, गुलाबी हे रंग जास्त चालतात. भगवा कलर हा आपली शान असल्यामुळे थोडासा भगवा कलर जास्त चालणार आहे.
बरं, यंदाची होळी कशी खेळणार?
कोरडी होळी खेळणार सर.
काय नाव आपलं?
संदीप बाबासाहेब आगळे.
काय सांगाल आपण, सध्या पिचकारी म्हणा किंवा रंगाचे दर कसे आहेत आणि कशी गिरायकी आहे?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि कलर सुद्धा लोकांची कलरला जास्त मागणी आहे. सगळ्या प्रकारचे लोक कलर मागतायत. सगळ्यात जास्त स्मूथ कलर, विदाऊट पाण्यामध्ये खेळण्याच्या कलरला जास्त मागणी आहे. कलरच्या मागण्या म्हणजे डार्क कलरला कमी मागणी आहे. लहान मुलांचा उत्साह सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांना सध्या प्रत्येक प्रकारची पिचकारी घेण्याचा आनंद वाटतोय. कोणी स्पायडरमॅन घेतं, कोणी बेबी गर्ल घेतात आणि कोणी छोट्या मोठ्या पिचकारी घेऊन आपला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.
यावर्षी रंगाचे दर किंवा पिचकारीचे दर कसे आहेत?
पिचकारींचे दर एकदम उत्तम आहे. सगळे दर एकदम व्यवस्थित आहे. जास्त दर नाही आपल्याकडे. आपण होलसेलचं काम करतो, त्यामुळे आपण होलसेल आणि रिटेलरला प्रत्येकाला आपण योग्य दरातच सामान देतो.
सध्या रंगाचे दर कसे आहेत गेल्या वर्षीपेक्षा?
रंगाचे दर गेल्या वर्षी होते तेच दर यावर्षी सुद्धा आहे. दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि लोकांचा उत्साह चांगल्या प्रकारात आहे. पिचकाऱ्या सर्व प्रकार.
काय सांगाल, सध्या रंगाचे दर कसे आणि पिचकाऱ्यांचे दर कसे आणि कशी मागणी आहे?
पिचकारीचे दर तर यावेळेस तर वाढलेले आहे. समजा 10% पिचकारीचे दर वाढलेले आहे, कारण प्लास्टिक मटेरियल आहे म्हणून रेट वाढलेले आहे. आणि कलरचे जे पण सांगेन, कलरचे कमीत कमी 6% रेट वाढलेले आहे, कारण नॅचरल कलर जे आहे, माती कलर खूप स्वस्त येतात. नॅचरल कलर जे सेगुंनी येतात ते थोडं महाग येतात, म्हणून ते काही 6% किंवा 5%, 8% रेट वाढलेले आहे.
काय वाटतं कलर बद्दल आपण? आणि विक्री होतो का किंवा पूर्वीची होळी कशी होती, आताची होळी सध्या कशी होती?
कलर पूर्वीची होळी तर खूप चांगली होती. पहिले कलर पण जास्त विकायचे, पण आता कलरची मागणी कमी झालेली आहे. कुठं कमी झालेली आहे, कुठं जास्त झालेली आहे. जास्त करून पाणीमध्ये आता काय जे निघतात, ट्रॅक्टर विक्टर निघतात, ते पाणीची होळी जास्त खेळतात. आता जे पोरं पोरं जे खेळतात ते सुके रंग खेळतात फक्त बस एकदम. आणि त्याच्यानंतर एक सिकंदरचा डब्बा पण आहे, हे पक्का कलर आहे, पण हे पक्का कलर पण जास्त म्हणून पहिल्यापासून चालतो, आज पण चालतो तो पक्का कलर.
काय वाटतं यंदाच्या होळीचं?
यंदाच्या होळी चांगलीच जायला पाहिजे सर्वांची आणि आपली पण.
काय नाव?
माझं नाव ईश्वर पाटणी.
सांगाल, आपण आता रंग किंवा पिचकारी खरेदी करण्यासाठी आलात, काय कसे दर वाटतात आणि कशी होळी यावर्षी राहणार आहे?
या वर्षी होळी खूप चांगला राहणार आहे आणि एकदम सगळं व्यवस्थित, पाणी पाऊस चांगला झालेले आहे. त्यामुळे होळी आणि करोनाच्या नंतर एकदम थोडा चांगला डेव्हलप होरला आणि मार्केट पण एकदम चांगलं एक व्यवस्थित पद्धतीने चालू आहे आणि त्यामुळे या वर्षी होळी गिळी व्यवस्थित चालू आहे सगळ्यांचा.
दर कशी वाटले? आपण पिचकारी घेतली, कोणत्या प्रकारची घेतली, कशी वाटली?
पिचकारी आता लहान लहान बाळाचं, एकदम लहान बाळासाठी आपण घेतलं पिचकारी सगळं घेतलेले आणि ते एकदम चांगलं वाटतं होळीचं. आता होळीचं पहिला, आता या वर्षाचा पहिला मोठी सण आहे, त्यामुळे ते एकदम चांगलं वाटलं.
काय सांगाल, सध्या रंगाचे दर कसे आणि पिचकाऱ्यांचे दर कसे आणि कशी मागणी आहे?
पिचकारीचे दर तर यावेळेस तर वाढलेले आहे. समजा 10% पिचकारीचे दर वाढलेले आहे, कारण प्लास्टिक मटेरियल आहे म्हणून रेट वाढलेले आहे. आणि कलरचे जे पण सांगेन, कलरचे कमीत कमी 6% रेट वाढलेले आहे, कारण नॅचरल कलर जे आहे, माती कलर खूप स्वस्त येतात. नॅचरल कलर जे सेगुंनी येतात ते थोडं महाग येतात, म्हणून ते काही 6% किंवा 5%, 8% रेट वाढलेले आहे.
काय वाटतं कलर बद्दल आपण? आणि विक्री होतो का किंवा पूर्वीची होळी कशी होती, आताची होळी सध्या कशी होती?
कलर पूर्वीची होळी तर खूप चांगली होती. पहिले कलर पण जास्त विकायचे, पण आता कलरची मागणी कमी झालेली आहे. कुठं कमी झालेली आहे, कुठं जास्त झालेली आहे. जास्त करून पाणीमध्ये आता काय जे निघतात, ट्रॅक्टर विक्टर निघतात, ते पाणीची होळी जास्त खेळतात. आता जे पोरं पोरं जे खेळतात ते सुके रंग खेळतात फक्त बस एकदम. आणि त्याच्यानंतर एक सिकंदरचा डब्बा पण आहे, हे पक्का कलर आहे, पण हे पक्का कलर पण जास्त म्हणून पहिल्यापासून चालतो, आज पण चालतो तो पक्का कलर.
काय वाटतं यंदाच्या होळीचं?
यंदाच्या होळी चांगलीच जायला पाहिजे सर्वांची आणि आपली पण.
काय नाव?
माझं नाव ईश्वर पाटणी.